DMER सरळ सेवा भरतीतील अधिपरिचारिका सेवा प्रवेश नियम 2025 मधील 80/20% लिंग आधारित अन्यायकारक नियम रद्द करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व अधिपरिचारिका संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मेल नर्सेस बचाव समिती व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 80/20% लिंग आधारित अन्यायकारक नियम रद्द करा. 80% महिलांना तर 20% पुरुषांना या ठिकाणी लिंग आधारित अन्यायकारक नियम करण्यात आला असून तो नियम रद्द करण्यात यावा, तसा GR देखील काढण्यात आला असून तो GR रद्द करावा, अशी मागणी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने करण्यात आली. तर ज्यात प्रामुख्याने या निवेदनात प्रमुख मागण्यांमध्ये 80/20 लिंग विभाजक नियम तात्काळ रद्द करण्यात यावा. नर्सिंग भरती ही केवळ शैक्षणिक गुणवत्ता व पात्रता आधारित, लिंग निरपेक्ष व संविधानबद्ध पद्धतीने पार पाडावी. पुरुष नर्सिंग अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांना समन्वयक प्रतिनिधित्वाची हमी देण्यात यावी. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक, न्याय आणि सर्वसमावेशक पद्धतीने राबविण्यात यावी. या प्रमुख मागण्या घेत या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. यावेळेस मनसेचे तालुका अध्यक्ष संतोष मिस्त्री यांच्यासह सर्व मेल नर्सेस बचाव समितीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत निदर्शने करण्यात आली व निवेदन देण्यात आले. येत्या 8 दिवसात सदर निर्णय रद्द करावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा या ठिकाणी निवेदनातून देण्यात आला आहे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा. महाराष्ट्र सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं.
आज दिनांक 14 जुलै रोजी मेल नर्सेस बचाव समिती महाराष्ट्र राज्य व नर्सेस युनियन धुळे यांच्या वतीने जिल्हा अधिकारी कार्यालयात आम्ही सगळे उपस्थित आहोत. आज आम्हाला एक अतिशय महत्त्वाचं निवेदन द्यायचं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, जे म्हणजे की 11 जुलै रोजी जो महाराष्ट्र शासनाने राजपत्रक जाहीर केलं आहे अधिपरिचारकांसाठी सरळ भरतीसाठी, तर त्याच्यामध्ये एक नियम लागू केला आहे 80-20चा, ज्यामध्ये 80% फिमेल महिला व 20% पुरुष राहणार आहेत. तर त्या नियमाला आम्ही जाहीर निषेध करतो. जो पुरुष परिचारक आहे त्याच्यावर हा मोठ्या प्रमाणाने अन्याय होत आहे, ज्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि हा अन्याय आम्ही सहन केला जाऊ शकणार नाही आमच्याकडनं, कारण आम्ही हा एक लाखोच्या संख्येत उपस्थित आहोत. आणि त्यानंतर आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या वतीने वैद्यकीय शिक्षण मंडळ व वैद्यकीय अधिकारी आपले जे माननीय हसन मुश्रीफ साहेब यांना विनंती करावी व हा प्रश्न त्यांच्या पुढे मांडावा व त्यांच्याकडे विनंती करावी की आमच्या पुरुष परिचारक मंडळाला तुम्ही न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
मेल नर्सेस बचाव समिती महाराष्ट्र राज्य यांच्या विरुद्ध महाराष्ट्र सरकारने जो GR केलेला आहे, 20/80चा जो GR केलेला आहे, तो GR Maharashtra सरकारने आणि वैद्यकीय शिक्षण मंत्रालयाने तो तात्काळ रद्द करावा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने धुळे जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात मेल नर्सेस बचाव समितीच्या आंदोलनाला आम्हाला पाठिंबा देऊन सनी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आंदोलन छेडण्यात येऊ. आणि हे आंदोलन आता आम्ही कलेक्टर साहेबांना 8 दिवसाचं निवेदन 8 दिवसाचं अल्टिमेटम देतोय. 8 दिवसात हा GR रद्द न केल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन या धुळे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात छेडण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आला.